नाशिकच्या सिडको परिसरात असलेल्या रेणुका माता मंदिरात एका चोरट्याने लाखो रुपयांच्या दानपेटीतील दानावर डल्ला मारला. चोरी करणारा चोरटा CCTV मध्ये कैद झाला. ही घटना सिडको उत्तमनगरमधील शुभम पार्क भागात घडली असून चोरट्याने मंदिरातल्या दानपेटी फोडून रोकड लंपास केली. काल पहाटे 4:15 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने मंदिराच्या परिसरात प्रवेश करून शेजारी राहत असलेल्या वॉचमॅनच्या घराचे कडे कोंडा लावत चोरट्याने ही चोरी केली. यानंतर या अज्ञात चोरट्याने मंदिराच्या आत प्रवेश केला. विशेष बाब म्हणजे चोरटा मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या आतील एका CCTV कॅमेऱ्याची वायर कापून बंद केला. त्यानंतर पुन्हा समोर असलेला दुसऱ्या CCTVचा कॅमेरा दुसऱ्या दिशेने फिरवून मंदिरात असलेली दानपेटी फोडून त्यातील रोकड लंपास केली. याबाबत महिला वॉचमॅननी माहिती दिली.
हे रेणुका देवीचं मंदिर तोडण्यात आलेलं आहे. आमचं दार, आम्ही इथं वॉचमॅन आहे, रेणुका देवीच्या मंदिरात आम्ही वॉचमॅन आहे आणि आमचं दार बाहेरून लावलेलं होतं आणि मग आम्ही त्या शेजारच्या बाईला सांगितलं दार खोलायचं 8 नंबरच्या बिल्डिंगमध्ये. ते एका बाईने पाहिलं पण तिने काही दार खोललं नाही. मग आम्ही ते बिल्डर ताई आहे त्यांना फोन केला 6 वाजता. मग त्यांनी ते दार उघडलं. मग आम्ही बाहेर आल्यावर पाहिलं तर कुलूप तोडलेलं, म्हणजे कुलूपच नाही आहे मंदिरला आणि पेटी पण पैशांची ती उघडलेली आहे.
सदरची घटना अंबड पोलीस ठाण्यात कळविताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व CCTVच्या द्वारे या चोरट्याचे शोध सुरू आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.